तर गाईज, गाडी डिलिव्हरी घेतलेली आहे आपण आता होंडा शोरूममध्ये कोनगाव. Hi guys, welcome to my YouTube channel KOLIWADYACHA NAKHWA. तर आज आहे दसरा आणि दसऱ्याच्या सर्वांना, सर्व यूट्यूब फॅमिलीला, आपल्या सर्व फ्रेंडशिपला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर गाईज, आज दसरा असल्यामुळे आपण चाललेलो आहोत अ, बाबांना बाईक घ्या घेण्यासाठी. तर गाईज, पहिली आपली बावीस चोवीस जी बाबांची बाईक होती तर ती आता नाही आहे, म्हणजे खराब झालेली आहे. आता आपण दुसरी बाईक घेण्यासाठी आपण लगेच आता आपण शोरूमला जाणार आहोत कोनगावला. तर गाईज, कंटिन्यू राहा. आपण आता तयार झालेले आहेत आणि आता आम्ही लगेच जाणार आहोत कोनगावला शोरूमला गाडी घेण्यासाठी बाबांना. आणि आई पण इकडे बसलेली आहे, बिट्याडॉन पण आहे इकडं साईडला, कार्तिकी पण आहे. तर गाईज, आज दसरा असल्यामुळे सर्वांना दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हरीश पण आहे. गाईज, आता दुपारचे वाजलेले आहेत साडेबारा आणि आज आहे दसरा आणि दसऱ्याच्या आपल्या शुभ मुहूर्तावर आपण चाललेलो आहोत शोरूमला बाबांना गाडी घेण्यासाठी. तर गाईज, आज आपला हिंदू धर्माचा पवित्र असा सण म्हणजेच दसरा. चला तर गाईज, आपण आता नाखवा नेऊया. चला, नाखवा एक्सप्रेस. आखी मागून. एकवीरा माते की हेलकोट हेलकोट, गणपती बाप्पा.
जय. जय मल्हार. मोरया.
चला तर गाईज, आता आपण कंटिन्यू राहा. गाईज, पेढे वगैरे घेतो आता इथे बापगाव नाक्यावरून आणि लगेच आपण निघूया आता. गाईज, पेढे वगैरे घेतलेले आहेत आता बापगाव नाक्यावर. घे. गाईज, आता आम्ही गंधारी ब्रिजवर आहोत आणि लगेच आपण आता एंट्री करणार आहोत कल्याणमध्ये. गाईज, आता आम्ही कल्याण गांधारी परिसरामध्ये आहोत. समोरच आपल्याला आता गणपती चौक लागेल, कल्याण गांधारी.
पाडायला किती जणांनी ताकद लावली
पाडायला किती जणांनी ताकद लाव सर्जाला या अंतर ठेवून तू बाजूला सरका.
आणि बाजूला या
सर्जाला या अंतर तुम्ही बाजूला सरका.
बाजूला
आमचं मार्केट पाडायला
मार्केट पाडायला किती जणांना ताकद लावली, मार्केट पाडायला किती जणांना ताकद लावली.
किती जणांनी ताकद लावली. सर्जाला या अंतर ठेवून तू बाजूला सरका.
तुम्ही बाजूला
गाईज, आता आपण आदरवाडी सर्कलला आहोत, जो सिग्नल आहे आदरवाडी चौक.
हा, त्या कुठ्याला घे ना, ओढून घ्या अजून तिकडे घे कुठ्याला बांध. कागद थोडा सर्व बस राहून दे. हा, कागद सर्व तर आणि कुठ्याला बुराला बांध. आणि टाइम कराल.
गाईज, बाबा धंद्यावर आता पूजा वगैरे झालेली आहे आणि लगेच आपण आता शोरूमला जाणार आहोत. तर गाईज कंटिन्यू राहा.
काय कंट्रोल मी पण आहो.
गाईज, आता आपण कोणाच्या ब्रिजवर आहोत, कल्याण खाडी, आणि समोरच आपण पाहू शकता दुर्गाडी किल्ला. आपला कोळी आगऱ्यांचा आरमाराचा प्रतीक असा दुर्गाडी फोर्ट किल्ला. तर गाईज, पूर्ण
नाही.
कल्याण सिटी हा हिस्ट्रिकल एरिया आहे आणि लगेच आपण आता शोरूमला पोहोचणारच आहोत. फक्त पाच मिनिटात आपण आता पोहोचू शोरूमला कोनगावला. गाईज, समोरच छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार, ग्रामपंचायत कोनगाव मध्ये आपण एंट्री केलेली आहे. गाईज, आपण पोहोचलेलो आहोत होंडा शोरूमला. पाहू शकता नवीन मेंबर्स.
हम चावी कोण दिली हम राहून देऊ.
ऍक्टिवाला आपण पाहू शकता चेसी नंबर कुठे आले बघा. पूर्ण कागदपत्रांची प्रोसेस चालू आहे. गाईज, नवीन गाड्यांना आता पाच वर्षाचा इन्शुरन्स मिळतं आणि फर्स्ट म्हणजे पहिला वर्षाचा आपल्याला फर्स्ट असतो तो फर्स्ट आणि नंतर थर्ड असतं.
करायची तुमचे पेपर डॉक्युमेंट तुमच्या जवळ.
सोबत आपल्याला हेल्मेट वगैरे भेटलेलं आहे.
काय पाहू शकता तुम्ही?
घे रे, चालू कर.
पिशवी घे त्याला. बाबू, ही पिशवी का घे घ्या. गाठ मार ना त्याला तशी.
मग
हे पॅकिंग कर आरशानं.
अरे ये इकडे घे.
मागे आरशानं पॅक घे. फुला फुला घे वरती घ्या.
इकडं जाय.
गाईज आता हारबीर बांधलेला आहे गाडीला. तर गाईज गाडी डिलिव्हरी घेतलेली आहे आपण आता होंडा शोरूम मध्ये कोनगाव.
व्यवस्थित बसत.
धन्यवाद.
सध्या नानाचा नंदाचा.
अंगाचा
तर गाईज गाडी वगैरे घेतलेली आहे आणि लगेच आता आपण घरी जाणार आहोत पूजेसाठी. चला तर गाईज कंटिन्यू राहा. गाईज मिठाई वगैरे घेतलेली आहे आता दाखव.
आणि
सध्या लावून ठेव ना, संध्याकाळी पूजा होईल ना.
आपण पोचलेलो आहोत घरी
हा.
आणि आपण पाहू शकता गाडी न्यू ॲक्टिवा नाखवाची. नाखवा पण आहेत. नाखवा कसा वाटतं? नाखवा कसा वाटतं तुम्हाला?
बरं वाटतं.
बरा वाटतं. दुसऱ्याबद्दल तुम्ही काय संदेश देऊ शकाल?
सर्वांना हार्दिक शुभेच्छा. अगरबत्ती पेट्रोल नाही.
गाईज आईने आरती केलेली आहे आता. आणि चला आता आपण पण आता लगेचच पुढच्या तयारीला लागूया. गाईज आता आई माऊलीला देखील आपण हार घालत आहोत.
गाईज हार वगैरे घातलेला आहे, आपण पाहू शकता. गाईज नाखवा एक्सप्रेसला पण आपण आता हार घातलेला आहे आणि तिची लगेच आपण थोड्या वेळात पूजा करूया. गाईज हॅपी दसरा. आज आहे दसरा आणि आपण चाललेलो आहोत आपल्या धंद्यावर मच्छीच्या पूजाविधी करायला. तर गाईज कंटिन्यू राहा. गाईज बापगाव नाक्यावरून आता आपण मनपसंतमध्ये मिठाई वगैरे घेतलेली आहे. गाईज आपण एंट्री केलेली आहे आता जयमल्हारमध्ये पोचलेलो आता धंद्यावर. गाईज दर वर्षाला दसऱ्याला हे सर्व करणं गरजेचं असतं. पूर्ण काय करतं धंद्यावर वगैरे पूजा संपन्न झालेली आहे आणि लगेच आपण आता घरी जाऊया. घरी पण आपल्याला पूजा करायची आहे. तर चला गाईज कंटिन्यू राहा. तर गाईज या पाणीपुरी खायला. घे हे घे हे घे घे ना.
तिखट आहे.
नाही तिखट नाही, तिखट चालू.
मला हिरो करते तर आता मी मार काढी नाही रे, आता नाही करते. बोल.